राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, युवक राज्याचे सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी म्हसवड नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराविरोधात आपले उमेदवार रिंगणात उतरवले असून म्हसवडचा सर्वांगीण विकास करण्यासाठी लोकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे. जनता भूलथापांना कंटाळली असून म्हसवडला होणारा पाणीपुरवठा विजयसिंह मोहिते पाटलांच्या काळातील योजनांमुळे होत आहे. जवळपास 1,500 ते 2 हजाराच्या फरकाने श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भुवनेश्वरी तेजसिंह राजमाने या विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
म्हसवड नगर परिषदेचे रणधुमाळे सुरू झालेले आहे आणि तुम्ही पण सर्व मित्रपक्ष एकत्रित श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि प्रत्यक्षात निवडणूक होते. काय भावना आहेत आणि कुठल्या मुद्द्यावर तुम्ही एकत्र आला आहात?
सर्व जी आमची आघाडी आहे, सिद्धनाथ नागरिक विकास आघाडी, याच्यामध्ये जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादा पवार गट, शरद पवार गट, त्याचबरोबर रासप आणि त्याचबरोबर शिवसेना असे सर्व पक्ष एकत्र आहेत आणि ह्या एकत्रित आघाडीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. नागरिकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि अनेक लोक ह्या दहशतीला, गुंडगिरीला आणि ह्या भूलथापांना कंटाळलेले आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं म्हसवडचा विकास करायचा असेल तर म्हसवडमध्ये निर्णय क्षमता असलेला उमेदवार पाहिजे. कारण म्हसवडच्या उमेदवार निवडून द्यायचा आणि कुठेतरी बोराटवाडीतून त्याचे निर्णय होणार, एका कागदावर पण सही करण्याचा नगराध्यक्षाला जर अधिकार नसेल तर असा नगराध्यक्ष निवडून देण्यापेक्षा म्हसवड शहराच्या विकासाचा विचार करणारा आणि इथंच निर्णय होतील असा नगराध्यक्ष निवडून देण्याची भावना जनमानसामध्ये आहे.
काल शेखर गोरेंनी पण ते भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे आणि ते म्हणतायत की मी जिकडं असेल तिकडे गुलाल असणार आहे.
आता त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली, त्यांना त्यांचा अधिकार आहे. परंतु शेखर गोरेंनी भाजपला पाठिंबा दिला याच्यामध्ये काही वेगळेपण किंवा याच्यात काही विशेष नाही. 2019 इलेक्शनला आपण बघितलं, ते स्वतः उभे होते तरीसुद्धा त्यांनी शेवटच्या क्षणाला काय केलं. 2024च्या इलेक्शनला आपण बघितलं, त्याचबरोबर बँकेच्या इलेक्शनमध्ये जयकुमार गोरेंच्याकडे मेजॉरिटी असून मनोज पोळांचा पराभव होतो आणि शेखर गोरे निवडून येतात, त्यावेळी लोकांनी बघितलेलं आहे. अशा अनेक निवडणुकांमध्ये लोकांना आता कळालेलं आहे हे दोन जण वेगळे नसून दोघं एकच आहेत, गंगाधर ही शक्तिमान आहे हे आता लोकांनी ओळखलेलं आहे.
तर कोणत्या म्हसवडच्या विकासाचं किंवा कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवत आहात?
म्हसवडमध्ये अनेक प्रश्न आहेत. खरं सांगायचं तर इथल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याची योजना महाविकास आघाडी सरकार असताना आदरणीय अजितदादा पवार यांनी त्याचं एस्टिमेशन करून त्या योजनेची मंजुऱ्या वगैरे सुरुवात केली होती आणि प्रशासकीय मंजुऱ्या नंतरच्या काळात मिळाल्या आहे. त्यामुळे पाणी असेल, रस्ते असेल, गटारांची व्यवस्था असेल, इथल्या ओव्हरऑल आरोग्याचा प्रश्न असेल, असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. गेले 15 वर्ष जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, त्यांनी या म्हसवडमध्ये आज आता मतं मागतायत ते विकासाच्या मुद्द्यावर. 15 वर्ष सत्तेत होते, मग त्यांनी किती कामं आणली 15 वर्षात? म्हसवडला आजही जो पाणीपुरवठा होतो तो विजयदादांच्या काळात झालेल्या पाणीपुरवठा योजनेचा पाणीपुरवठा होतो. मग या 15 वर्षाच्या काळात ह्यांना काही करता आलं नाही का? मग त्यांचं हे अपयश आहे. कारण लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थानं हे म्हसवड नगर परिषदेला महत्त्वाचा घटक असतो, कारण शासनाकडून येणारे फंड इथल्या आमदारांनाच शासनाशी पाठपुरावा करून आणायचे असतात, परंतु तसलं कुठलंही काम झालेलं नाही. त्याच्यामुळे जनता त्यांच्यावर नाराज आहे आणि जनता यावेळी दाखवून देईल.
तर जयकुमार गोरेने अकलूजमध्ये पण वक्तव्य केलं होतं की तुम्ही फक्त चिठ्ठी पाठवा, कार्यक्रम लावतो.
<laughs> सगळ्या यंत्रणा, पोलीस यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा या घरगाड्याप्रमाणे वागवायची यांना सवय आहे आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की हम करे सो कायदा, परंतु जनता सुज्ञ आहे आणि इथं संविधानाचं राज्य आहे आणि तात्पुरता हा त्यांचा जो दम आहे, तात्पुरती जनता घाबरू शकते, परंतु इथल्या जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्यांना माहीत आहे हे जिथं सत्तेचा माज येतो तिथं अतिरेक होतो, तिथं अति तेथे माती होती आणि ती येणाऱ्या काळात कळेल.
आता येत्या 2 तारखेला मतदान आहे आणि 3 तारखेला निकाल आहे, तर कितीच्या फरकानं नगराध्यक्ष पदाची सीट निवडून येईल?
फरक सांगणं योग्य राहणार नाही, पण कमीत कमी 1,500 ते 2 हजाराच्या फरकानं आमची नगराध्यक्षाची निवडणूक सीट निवडून येईल असा आमचा प्राथमिक अंदाज आहे आणि जवळपास 12 ते 15 नगरसेवकसुद्धा निवडून येतील असा एकंदरीत अंदाज आहे.
तुम्ही होम टू होम फिरताय, तर कसा मतदारांचा प्रतिसाद आहे?
मतदारांचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. अक्षरशः मतदारांना दमदाटी करण्याचे सुद्धा प्रकार झाले, ते सुद्धा मतदार स्वतः येऊन सांगतायत. नगरपालिकेचे कर्मचारी असतील, अनेक संबंधित लोक असतील, ह्यांना दमदाटी करून सुद्धा मतं वळवण्याचा प्रयत्न होतोय, परंतु अनेक लोकांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणे सांगितलं की त्यांनी कितीही दमदाटी केली तरी आम्ही तुमच्या बाजूने आहे. त्यामुळे लोकांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.